गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. परमपूज्य काकाजींना व ज्ञानेश्वर माऊलींना वंदन करून सर्व साधकांना नमस्कार. गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरी झाली. आज आपण गुरुपौर्णिमेविषयी बघणार आहोत. त्यामुळे आजचा विषय घेतला आहे गुरुपौर्णिमा नातं अध्यात्माचं. अनादी कालापासून गुरु शिष्य परंपरा सुरू आहे. वैदिक परंपरेत हा वारसा आजही चालू आहे. त्यानुसार गुरुपौर्णिमा उत्सव सर्व ठिकाणी साजरी करतात. शिक्षक व विद्यार्थी हे पवित्र नातं गुरु शिष्याच्या भक्कम पायावर उभं आहे. जिथे कुठे ज्ञान मिळेल ते ज्ञान आपण घ्यावे, ही आपली वैदिक संस्कृती आहे. गुरु ज्ञानदान करतात व शिष्य ते संपादन करतात. हीच खरी गुरुभक्ती आहे, हीच खरी वैदिकता आहे. पण आज शिक्षण क्षेत्रात व आध्यात्मिक क्षेत्रात याचा बाजार मांडलेला आपण बघतो. ही वस्तुस्थिती आहे. हे झाले व्यवहारिक. विद्यार्थी आपल्या गुरुचे पूजन करतात, परंतु अध्यात्मात वैदिक परंपरा ही सर्वश्रेष्ठ परंपरा मानली गेली आहे, कारण ती संपूर्णतः शास्त्रीय व विज्ञानावर आधारित आहे. इतर परंपरा या शास्त्र व विज्ञान यावर आधारित दिसून येत नाहीत. म्हणून इतर परंपरेमध्ये परमेश्वराचे दर्शन दुर्लभ आहे. फक्त वैदिक अर्थात सनातन धर्मातच अधिक संत महात्मे होऊन गेलेले आहेत. सनातन अनादी अनंत आहे. सनातनात प्रत्येक वेळी वेद ज्ञान नवनवीन पद्धतीने सांगण्यात आले आहे. याची सुरुवात महर्षी वेदव्यास यांनी केली आहे असे पुराणात आहे. म्हणून गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात. व्यास ही उपाधी असून त्यावर आधारित वैदिक परंपरा आहे. वैदिक म्हणजे ज्ञानमय जीवन जगणे. या ज्ञानमय परंपरेमध्ये गुरु सर्वोच्च स्थानी असतात.
वैदिक परंपरेमध्ये गुरुपूजन म्हणजे गुरुने सांगितलेले तत्वज्ञान होय. हे गुरुतत्व दिव्य ज्ञान प्राप्तीकडे शिष्याला घेऊन जाते. दिव्य ज्ञान हे दिव्यत्वाकडे म्हणजेच त्या परमे परमेश्वर अवस्थेकडे नेते. म्हणून त्यानुसार शिष्याने आपल्या जीवनात गुरुतत्वाचे आचरण करायला पाहिजे. गुरु शिष्य हे अध्यात्मातील परम अवस्थेतील परमेश्वराचा मार्ग दाखवणारे असतात. असे हे अद्वितीय नाते आहे. आणि नातं म्हटलं की परिवार आलाच. योगी मनोहर यांनी वैदिक विश्वद्वारे आध्यात्मिक ज्ञान, विज्ञान, योग हे सर्व सर्वांसाठी खुलं केलं व एक परिवार तयार केला. या परिवारामध्ये सर्व साधकांनी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली. त्या क्षणाचे काही फोटो व व्हिडिओ आपण बघणार आहोत. त्याआधी सर्व साधकांचे आभार मानतो की मी केलेले नम्र आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिला व फोटो व व्हिडिओ पाठवलेत. चला तर आपण याचा आनंद घेऊन यात सहभागी होऊ. ज्येष्ठ साधक श्री व सौ देवधर नागपूर यांच्यामार्फत परमपूज्य काकाजींचे जीवनचरित्र लिहिले गेले. श्री योगेश लुंगे नागपूर यांच्या घरचे गुरुपूजन. योगी मनोहर विचारधारा नागपूर शाखा यांच्यातर्फे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. नागपूर शाखेचे ज्येष्ठ साधक श्री होगेवार दादा यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी मनोभावे कार्यक्रमाचे अभिष्ट चिंतन करून पूजन केले. आता यापुढे नागपूर शाखेतर्फे इतर साधकांचे गुरुपूजन होईल, ते आपण बघू. अध्यात्मात नम्र भाव असल्याशिवाय प्रगती होत नाही. तसेच प्रत्येकाच्या ठाई समर्पण भाव असणे आवश्यक आहे. समर्पण भाव श्रद्धा, प्रेम आणि त्याग असल्याशिवाय येत नाही. ह्या तिन्ही गोष्टी आपल्या जीवनात आवश्यक आहेत.
कुन्देन्दुतुषारहारधवला या शूलवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता. सा मां पातु सरस्वती भगवती विशेष
आता यापुढे काही फोटो बघू. अध्यात्मात तरुणांचा सहभाग हा इतरांना प्रेरणादायी ठरतो. गुरुपूजन प्रार्थनेशिवाय पूर्ण होत नाही. सद्गुरुनाथा प्रार्थना ही स्वीकारावी, भक्ती आणि सेवा सदैव घडू द्यावी.
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु.
आता यापुढे वैदिक विश्व मुंबई शाखा येथील गुरुपूजनाचे फोटो आपण बघू. मुंबई शाखेतर्फे आयोजित कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ साधकांपासून तरुण साधकांपर्यंत सर्वांनीच सहभाग घेतल्याचे बघून आनंद वाटतो. असेच सर्व साधकांनी एकत्रित येऊन हे वैदिक ज्ञान विज्ञान योगाचे कार्य पुढे नेण्यात पुढाकार घ्यावा.
गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु गुरु परमात्मा परेशु देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला.
वैदिक विश्व चिपळूण शाखा गुरुपौर्णिमा साधकांनी उत्साहात साजरी केली. वैदिक विश्व पुणे शाखा रंजनाताईंची तब्येत बरी नसताना सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतला, त्याचे कौतुक. आपले साधक राजेश कासार, नाशिक. डॉक्टर दीपा गिरळकर, पनवेल. योग साधनेचे महत्त्व सांगताना.
है ग्रंथ, वो ग्रंथ में उन्होंने योग का आशय लिखा, ज्ञानेश्वरी का भावार्थ लिखा, अभंगों का चीज ये सब लिखा. ओके, उसमें से योग sadhana क्या है, हम योग मतलब क्या समझते, थोड़ा सा योग के ऊपर उन्हीं के शब्दों में थोड़ा सा बताऊंगी मैं. मतलब ये आप कितना भी किताबों में पढ़ेंगे ना नहीं समझेगा, लेकिन जब उसको फील.
वैदिक परंपरेमध्ये सण आणि आनंदोत्सव साजरा करण्याची संस्कृती आहे. एकवीस जुलै रोजीच गि गिरळकर फॅमिलीमध्ये ओजस याचा वाढदिवस होता. ओजसला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ojas. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Ojas. Happy birthday to you.
आपल्या परिवारात अजून एक वाढदिवस त्याच दिवशी एकवीस जुलैला साजरा करण्यात आला. अनया निलेश सोनार या माझ्या नातीचाच वाढदिवस साजरा झाला. त्याचे काही क्षणचित्र.
Happy birthday, dear Anaya. Happy birthday to you.
आता आपण बघत आहोत आमच्याच घरचे गुरुपूजनाचे फोटो व व्हिडिओ. वैदिक ज्ञान विज्ञान योगाचा प्रसार प्रचार सुयोग्य पद्धतीने घडावा हीच परमपूज्य काकाजी व ज्ञानेश्वर माऊली यांना प्रार्थना.
मनुष्य हा समाजशील आहे, त्याला समाज प्रिय असतो. तसेच आपले कुटुंब, आपला परिवार हा प्रत्येकाला प्रिय असतो. अध्यात्म म्हणजे कुटुंब अथवा परिवार, समाज सोडून जाणे नाही. परमपूज्य काकाजी हे आपल्या साधकांना प्रथम आपले कर्तव्य पार पाडण्यास सांगत. त्यामुळे साधकाला आपले कर्तव्य पार पाडताना प्रापंचिक व पारमार्थिक दोन्ही अर्थाने लाभ व्हायचा. साधकाला हा समतोल साधता आला पाहिजे. कोणतेही कार्य सहकार्याशिवाय पार पडत नाही. यासाठी आपले कार्यकर्ते एकमेकांच्या सहाय्याने हे कार्य पुढे नेत आहेत. आपण आता बघितलेच, एखादी कार्यक्रम करताना त्याची सुरेख मांडणी आवश्यक असते. त्या सुरेख मांडणीला आवश्यक कष्ट घेणे गरजेचे असते. नागपूर शाखेचे श्री देशपांडे दादा व चिन्मय दिदी तसेच मुंबई शाखेचे संजय गावळे यांनी खरोखरच परिश्रम घेऊन कार्यक्रमाचे सुनियोजन करून त्याचे आयोजन केले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच इतर सर्व साधकांचे गुरुपूजनाचे फोटो व व्हिडिओ बघून खरोखर आनंद झाला, त्यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. आपण एकमेकाच्या संपर्कात राहून पूज्य काकाजींचे हे वैदिक साधनेचे तत्वज्ञान जगासमोर मांडून पुढे नेऊ, हीच खरी काकाजींना गुरुपौर्णिमेची गुरुदक्षिणा असेल. ज्यांना कुणाला या कार्यात सहभागी व्हावेसे वाटत असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा व हे कार्य सेवाभावीपणे पुढे नेऊन एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. हे परमाधना, आम्हाला हे कार्य करण्याची सुबुद्धी देवो. आमच्या हातून गुरुसेवेचे हे कार्य सदा घडो अशी प्रार्थना. आपणास हा व्हिडिओ बघून नक्कीच प्रेरणादायी आनंद मिळाला असेल अशी आशा आहे. आपणास हे बघून कसे वाटले ते तुम्ही कॉमेंटमध्ये लिहून कळवावे.
अजूनही बऱ्याच ठिकाणी अनेक साधकांनी काकाजींचे गुरुपूजनाचे कार्यक्रम केलेत, पण त्यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे आत्ता कार्यरत असलेल्या साधकांना विनंती की त्यांच्याशी संपर्क साधून पुढील कार्यास गती मिळण्यासाठी सर्वांना यात सहभागी करून घ्यावे. जय हो काकाजी, जय हो ज्ञानेश्वर माऊली. हरि ओम तत्सत.